राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते माननीय देवाभाऊ यांना नथुराम गोडसेची उपमा देऊन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी आपण किती बिनडोक आहोत हे स्वतःच्या कृतीमधून दाखवून दिले. मला स्पष्ट असं सांगायचं आहे की सपकाळांना महाराष्ट्र काँग्रेसमधील कोणीच काही बोलत नाही आणि विचारायला तयार नाही. बेताल बडबड करणं आणि सत्ताधाऱ्यावर बिनछोट आरोप करणं मला वाटतं बालिशपणाचं लक्षण आहे. खरं पाहता प्रदेशाध्यक्ष असतानाही विदर्भासहित पश्चिम महाराष्ट्र खानदेशातला एकही काँग्रेस नेता त्यांच्यासोबत नाही आणि म्हणून केवळ राहुल गांधींना दाखवण्यासाठी आणि सांगण्यासाठी अशा प्रकारे त्यांनी वक्तव्य करणं नालायकपणाचा कळस म्हणावा लागेल.